Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. संडेला मी एक दिवस सुट्टी घेते, व्लॉग टाकत नाही, त्यामुळे एक दिवस मला एक्स्ट्रा मिळतो की त्या दिवशी मी आराम करू शकते किंवा मग मी आधीचा सॅटर्डेचा जो व्लॉग आहे तो मंडेला टाकू शकते किंवा मग मी संडेचा पण व्लॉग बनवू शकते आणि मग तो एक एक्स्ट्रा माझ्याकडे ठेवून देऊ शकते, जेणेकरून मग आठवड्यात मला कधी नाही जमलं एखाद्या दिवशी व्लॉग बनवायला तर तो व्लॉग एक्स्ट्राचा माझ्याकडे असेल, गॅप पडणार नाही. पण आज मी संडेला ठरवलं होतं की आज मी फक्त आणि फक्त आराम करेन. पण का काय माहिती मला खूप इच्छा होत होती व्लॉग बनवायची आणि जेव्हा असं होतं ना, मी कन्फ्यूज होते माझ्या व्लॉगिंगच्या बाबतीत, त्यावेळेला मी अल्पनाला फोन करते. मी अल्पनाला फोन केला आणि तिला विचारलं की मला खूप व्लॉग बनवायची इच्छा होती आहे आणि मला बनवायचा नव्हता ॲक्च्युली, मला आराम करायचा होता, तर तुला काय वाटतं मी आराम करू पूर्ण दिवस आणि परत आठवडाभर सगळं काम करू की व्लॉग बनवू? तर ती मला बोलली की तुला जे वाटतंय ते कर, काय वाटतंय तुला? मी बोलले मला व्लॉग बनवण्याची इच्छा होती आहे. तर ती मला बोलली की मग तू व्लॉग बनव. म्हणून हा जो व्लॉग आहे तो मी संडेला शूट केला. पण ती जी माझी इच्छा होती ना ती काय अशी पूर्ण वेळ राहिली नाही, मध्येच मग मी अशी गुडूप झाले आणि मग मंडेला हा व्लॉगचा जो एंड आहे तो मी केला. त्यामुळे हा जो व्लॉग आहे तो संडे मॉर्निंगपासून स्टार्ट झाला आहे, तो चालणार आहे आता मंडे मॉर्निंगपर्यंत. आधीच सुरुवातीलाच मी क्लिअर करून टाकते. सगळं आमचं आवरून वगैरे झालेलं आहे आणि आज माझा प्लॅन होता बाहेरून जेवण ऑर्डर करण्याचा. मी माझ्या मेडला पण सांगितलं होतं की तू 11 11:30 वाजता ये. तर मी झोपले पण छान 8 8:30पर्यंत. आज थोडीशी मध्ये जाग आली होती पण जबरदस्ती परत डोळे बंद करून घेतले आणि मस्त माझी झोप झाली. तर झोपले आणि त्यानंतर मग बेसिक ज्या गोष्टी होत्या त्या हळूहळू अगदी स्लो मॉर्निंग माझी सुरू होती. आणि त्यानंतर सॅटर्डे आणि फ्रायडे 2 दिवस अकिराचा काहीही अभ्यास घेतला नव्हता. मी तिला विचारलं होतं की फ्रायडे सॅटर्डे अभ्यास करशील तर संडेला कुठेतरी मी तुला बाहेर नेन, नसेल तर सॅटर्डे संडे फ्रायडे सॅटर्डे काही करू नको, घरामध्ये मस्त आराम कर, पण संडेला बाहेर नाही जायचं, अभ्यास करायचा. तर तिने स्वतः हे चूज केलं आहे. यामध्ये बिचाऱ्या वीरूचे हाल होतात कारण तो आता ज्युनियर KGमध्ये आहे आणि त्याला इतका असा काही अभ्यास नाही आहे आणि त्याचा जो अभ्यास आहे तो पण त्याला करायची गरज नाही पडत, कारण दीदी जे शिकली आत्तापर्यंत त्याला ते सगळं येतं. आता तो फर्स्टचं पण दीदीचं शिकतोय ऐकून ऐकून ऐकून, म्हणजे तो आहे तसा की एकदा त्याच्या कानावर पडलं की त्याच्या लक्षात राहतं. इवन आता तो ना ॲडिशन पण करतो की 1 to 10पर्यंतचे जे ॲडिशन असतात, 2 + 1 किती, 3 + 4 किती, हे ॲडिशन पण तो शिकला आहे. त्यामुळे त्याला असं खूप काही शिकायची गरज नाही पडत.
बट तो खूप कूल आहे. त्याचं असं आहे की चला ठीक आहे, मी घरी तर घरी मजा करतो. खरंच युधवीरसारखं असावं हा माणसानं. मला नेहमी वाटतं हा याच्यासारखा असावा. आणि मी तर देवाला बोलते की हा असाच नेहमी राहू दे. तो आहे त्या परिस्थितीत ना खूप मस्त मजेत राहतो. मम्मा बाहेर नेणार असेल ठीक आहे, बाहेर जाण्यासाठी तो उत्साही, नसेल तर तो घरी त्यामध्ये स्वतःला ॲडजस्ट करेल आणि त्यामध्ये पण तो मजा करेल, असा रडत कडत नाही बसणार. तर आता मला बऱ्याच जणांनी त्या दिवशी सांगितलं होतं की अकिराला ट्युशन लाव. तर माझं तिला ट्युशन लावायचं होतं, कारण तिच्या बेस्ट फ्रेंडची मम्मीच ट्युशन घेते आणि ती माझी पण चांगली मैत्रीण आहे. पण अगेन असं होतं ना, अकिरा जिम्नॅस्टिक करते. सो आता एक 15-20 दिवसांमध्ये, नेक्स्ट 15-20 डेजमध्ये तिचं जिम्नॅस्टिक स्टार्ट होईल. जिम्नॅस्टिक जे असेल ते स्कूल संपल्यानंतर असेल, ते 2 तास असेल पुढचे. मग ऑलरेडी 5-6 तासांचं स्कूल, त्यानंतर मग जिम्नॅस्टिक. तर मला असं वाटतं की तिला नाही ट्युशनला पाठवलं पाहिजे, कारण जबरदस्ती मला तिला खूप केल्यासारखं वाटायला लागलं आता. म्हणून मी जितकं होईल तितकं माझ्याकडून करून घेते. मग एखाद्या दिवशी असं होतं की तिला नसते इच्छा, नाही करायचं मम्मा आज अभ्यास, मग तो आम्ही नाही करत, मग ती फक्त होमवर्क करते आणि विषय आम्ही सोडून देतो. पण ट्युशन जेव्हा लावतो तेव्हा कसं एक बांधिलकी येते, तिथं जावंच लागतं आपल्याला. आणि एवढं सगळं केल्यानंतर म्हणजे दिवसभर स्कूल, त्यानंतर जिम्नॅस्टिक, आत्ताच जिम्नॅस्टिक नसतानाच अकिरा सकाळी 9:30 वाजता उठते आहे, म्हणजे ती थकते आहे हे मला समजतं आहे. सो आणि तिच्यावर बर्डन देणं हे मला बरोबर नाही वाटत. आणि मी करू शकते, मी तिचं घेऊ शकते. हां, थोडंफार माझं हाल होत आहेत, माझं काम वाढतं आहे, पण मी करू शकते. अगदीच कुठं अडलं तर जसं मी तुम्हाला सांगितलं की तिच्या बेस्ट फ्रेंडची मम्मीच ट्युशन घेते, सो तिच्याकडून मी सजेशन घेते की काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. सो असं काही खूप जास्त त्रासदायक नाही होत आहे, पण ठीक आहे, मी स्वतःहूनच हे करते तर मी खुश आहे त्यामध्ये. आणि आणखी मला एक 2-3 कमेंट्स आल्या होत्या, ज्या नंतर आल्या होत्या मी Q&A केल्यानंतर, तर त्या पण मी तुमच्यासोबत या ब्लॉगमध्येच त्याचं पण आन्सर जे आहे ते शेअर करते. तर पहिली कमेंट तर ही होती की तुझं शिक्षण काय झालं आहे वगैरे. तर ती त्याच्याबद्दल मी बऱ्याचदा ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. स्टील आता परत एकदा सांगते की मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे हॉस्पिटल मॅनेजमेंटमध्ये, म्हणजे हॉस्पिटलशी रिलेटेड. बऱ्याच जणांना असं वाटतं ना, जेव्हा मी बोलते ना मी हॉस्पिटल मॅनेजमेंट केलं आहे, तर बरेच जण मला असं बोलतात की त्याला हॉस्पिटॅलिटी बोलतात. अरे बाबा, मी हॉटेलशी रिलेटेड काही केलेलं नाही आहे, मी हॉस्पिटल प्रॉपर दवाखाना त्याचं मॅनेजमेंट केलं आहे. मला मजा वाटते या लोकांची की जेव्हा मी त्यांना म्हणते आहे की मी हॉस्पिटल मॅनेजमेंट केलं आहे, आता मी शिकली आहे ना ते, मी 2 वर्ष कॉलेजला गेली आहे, मी ते शिक्षण घेतलं, तर त्याला काय म्हणतात हे मला समजत नाही का? परत तुम्ही मलाच सांगताय की ते हॉस्पिटल नाही हॉस्पिटॅलिटी आहे. हॉस्पिटॅलिटी म्हणजे हॉटेल इंडस्ट्रीशी रिलेटेड झालं आणि हॉस्पिटल म्हणजे हॉस्पिटलशी रिलेटेड झालं. सो इथे तुम्ही पण कन्फ्यूज होऊ नका, मी हॉस्पिटल मॅनेजमेंटच केलं आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की मी बाहेरून जेवण मागवलं आहे, तर आता तुम्ही बोलाल की मैथिली हे काय करते आहे. तर मी छोले भटुरे ऑर्डर केलेले आहेत आणि हे जे छोले भटुरे आहेत मी आधी पण तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की माझ्या इथे ना शेजारी एक क्लाउड किचन आहे, ते घरातूनच करतात. तर त्यांच्याकडे खूप मस्त पंजाबीच आहेत बहुतेक ते, खूप मस्त छोले भटुरे मिळतात. ते मला एकटीला आवडायचे, मी एकटीसाठी मागवायचे. एक दिवस ते अकिराने खाल्ले आणि तिला इतके आवडले. आणि मध्ये या वीकमध्ये ना कोणीतरी तिच्या फ्रेंडनी डब्यामध्ये छोले आणले होते. तर ती तेव्हापासून मला सांगत होती, मम्मा छोले छोले छोले. म्हटलं मी बनवते. नाही तू नको बनवू, ते बाहेरून मागव. म्हटलं चला आज संडे आहे, मला पण थोडी विश्रांती होईल आणि मग तिची पण जी इच्छा आहे ती पूर्ण होईल. आणि म्हणून मग छोले भटुरे मागवलेत आणि मग मी जिरा राईस करते, कारण राईस कशाला बाहेरून मागवायचा, त्याला किती वेळ लागतोय, तर म्हणून इथं जिरा राईस जे आहे ते फोडणीला देते. ओके, तर आता दुसरी कमेंट मला आली होती की तुझं मराठी आणि हिंदीमध्ये फेवरेट यूट्यूबर कोण आहे? तर तुम्हाला खरं सांगू का, मी व्लॉगिंग वगैरे हे सगळं मी बघत नाही, ना मराठी ना हिंदीमध्ये. कारण मला एक एक्सपिरियन्स आहे माझा आधीचा की जेव्हा आपण कोणाचं सेम आता निश आहे ना व्लॉगिंग म्हणजे, आता जर हे मी बघितलं तर मला असं होतं की अरे यार, थोडंसं त्यांचा इम्पॅक्ट होतो माझ्या व्लॉगिंगमध्ये आणि मग माझा जो युनिकनेस आहे तो राहत नाही आणि ते लक्षात येतं लोकांना पण की अरे हे कोणाचं तरी कॉपी होतं आहे. ते माझ्या नकळत होतं, असं काही नाही की मी ठरवून करते, पण ते माझ्या नकळत होतं, म्हणून मी ते टाळते, खूप टाळते. अगदीच म्हणजे जवळच्या मैत्रिणी कोणी आहेत आणि त्यांनी सांगितलं की ताई बघ वगैरे, नवीन सबस्क्रायबर आहे, त्यांनी काढलं आहे चॅनल, तर मग मी त्यांचं बघते, त्यांना एक सपोर्ट म्हणून सबस्क्राईब करते, कारण नुसतं सबस्क्राईब करून काही फायदा नाही हे मला माहिती आहे, त्यांचे व्हिडिओज बघायला पाहिजेत, तर ते मी बघते. पण असं फेवरेट व्लॉगर कोण नाही आहे, पण फेवरेट यूट्यूबर म्हणाल तर ना मी अकिरा युधवीर ते उर्मिला आणि त्याचं नाव पण मला माहिती नाही, तर त्याचं गेमिंग चॅनल आहे बेसिकली, मयुरेश. उर्मिला आणि मयुरेश तुम्ही सर्च कराल तर त्यांचं येईलच. तर ते गेमिंग पण करतात आणि ते व्लॉग्स पण असतात त्यांचे, ते वेगळ्या टाईपचे व्लॉग्स असतात, तर ते दोघं मला आवडतात. फेवरेट असं नाही, पण मला ते आवडतात. आणि मला कोण फेवरेट आहे सध्या सांगायचं झालं तर एक रोस्ट चॅनल आहे जी रोस्ट करते व्लॉगर्सना, माझ्यासारख्या व्लॉगर्सना मराठी, जे सेम माझा जो निश आहे त्यांना ती रोस्ट करते. आता मी इथं नाव घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे मला समजत नाही आहे, पण ठीक आहे, माझी फेवरेट आहे ती. तिचं मी जे पॉडकास्ट आहे ते ऐकते, तिचं नाव आहे गॉसिप गर्ल चॅनलचं. तर गॉसिप गर्ल जी आहे ती माझी सध्याची फेवरेट यूट्यूबर आहे मराठीमध्ये. ती फेवरेट आहे कारण माझे रिझन्स आहेत की ती खूप छान बोलते, तिचा कॉन्टेंट काय आहे, तिचा कॉन्टेंट मला आवडतो की नाही आवडत ही वेगळी गोष्ट झाली. तिचा आवाज मला आवडतो, ती ज्या हिशोबाने स्वतःची मतं मांडते ते मला आवडतं. आणि आणखी एक गोष्ट मी शिकण्यासाठी तिचं बघते की माझ्या निशमध्ये जे व्लॉगर आहेत त्यांना ती रोस्ट करते, तर त्यांच्याकडून होणाऱ्या चुका ती सांगत असते, तर त्या चुका मी माझ्या चॅनलवर करायला नको हे मी तिच्याकडून शिकते की इतर यूट्यूबर, इतर ब्लॉगर कोणत्या कोणत्या चुका करतात, त्या माझ्याकडनं नाही झाल्या पाहिजेत हे मला तिच्याकडून समजतं, म्हणून मी तिचं जे पॉडकास्ट आहे ते ऐकते मी. सो मराठीमध्ये तीच आहे आणि हिंदीमध्ये जसं की मी तुम्हाला सांगितलं मयुरेश आणि उर्मिला, आणि एक आहे अकिरा युधवीरच बघतात, मला त्यांचं नाव पण माहिती नाही आहे काय आहे. तर ती पूर्ण फॅमिली आणि त्याचं लिओ म्हणून एक डॉग आहे आणि आणखी एक डॉग आहे, गोल्डन रिट्रीवर नाही, कुठला लॅब आहे त्यांचे 2 डॉग आहेत. तो लिओचा मुलगा बाप असा काहीतरी त्या कुत्र्यांचा सीन आहे. तर असं आहे. मग त्यांच्यासोबतचं पण मी जे आहे ते बघते. तर असं आहे. I hope तुम्हाला समजलं असेल की मला कोणते कोणते यूट्यूबर आवडतात. असं तुम्ही जे एक्सपेक्ट करताय एखादा ब्लॉगर वगैरे माझ्या निशमधला, मी खरंच नाही बघत, मी टाळते. ॲक्च्युली मला इच्छा आहे बघायची, पण मी टाळते, कारण माझ्या कॉन्टेंटला उगाच कॉपीवाला कॉन्टेंट नको झाला पाहिजे म्हणून. आता हे मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी भेटते आहे, कारण संडेला तिथंपर्यंतच मी शूट केलं आणि छोले भटुरे खाऊन जे मला अशी सुस्ती आली, मी झोपून गेले मस्त 2-3 तास आणि त्यामध्ये मग कामं पण काही केली नाहीत, सगळं आरामातच सुरू होतं. म्हटलं डायरेक्ट उद्या शूट करूया. हे दुसऱ्या दिवशीचं आहे, मंडे मॉर्निंगचं, जेव्हा अकिरा युधवीर जस्ट उठलेत आणि मी परत दुसरा चहा पिते. गुरुवारी दुसरा चहा, गुरुवारी दुसरा चहा करत आता रोजच 2 वेळा दिवसा म्हणजे सकाळी मॉर्निंगमध्ये चहा प्यायला लागली मी. काय माहिती तरतरीच येत नाही आहे मला त्याच्याशिवाय, म्हणून पिते जोपर्यंत वाटते तोपर्यंत. ओके, आणखी एक कमेंट होती की माझ्या जेव्हा मी वजन फास्ट कमी केलं होतं तर किती कमी केलं होतं मी त्यावेळेला, मला वाटतं की मी 4-4.5 किलो एका महिन्यामध्ये मी कमी केलं होतं. कारण सुरुवातीचं जे तुमचं वेट असतं ते वॉटर वेट असतं आणि ते फास्ट कमी होतं, तर त्याला फार वेळ लागत नाही. तर ते मी कमी केलं होतं एका महिन्यामध्ये तेवढं. आणि ओव्हरऑल जे मी डाएट केलं होतं 30 डेज आणि पुढे पण काहीतरी कंटिन्यू केलं होतं, ते मी केलं होतं काहीतरी 7 kgs, 7.5 kgs. तर त्याच्याशी जे काय माझं डाएट होतं वगैरे ते मी आता इथं या व्लॉगमध्ये नाही शेअर करू शकत. मी प्रॉपर तुम्हाला एक दिवसाचं डाएट एका व्लॉगमध्ये माझ्या दाखवेन आणि ते तुमच्यासोबत शेअर करेन. ओके, तर ही जी बेडशीट आहे ना, ही मी खूप महिन्यांपूर्वी आणली होती, जवळजवळ 3-4 महिने झाले मी ही मीशोवरून मागवली होती आणि खूप सुंदर आहे. याच्यासोबत 2 मला पिलो कवर, 2 कुशन आणि त्याचे कवर असं मिळालेलं आहे आणि स्वस्तात पण मिळालं, असं काही खूप महाग वगैरे नाही. तर ना मी ठेवली होती ती स्पेशल ओकेजनसाठी, पण हल्ली तुम्हाला माहिती आहे की मी खूप जास्त वेगळ्या वेनी विचार करायला लागले जेव्हापासून अहमदाबाद प्लेन क्रॅश झालं आहे. तर मला आधी हे लोकं म्हणायचे की स्पेशल ओकेजनसाठी काही ठेवू नका, आपण जिवंत राहणं हाच एक स्पेशल ओकेजन आहे वगैरे. तर ते मला तेव्हा पटायचं नाही, पण आता मला खरंच वाटलं की कोणी पाहुणे येणार आणि त्या दिवशीसाठी हे ठेवण्यापेक्षा आपण याच्यासाठी पैसे घातलेत, आपल्याला छान वाटलं पाहिजे म्हणून आपण का नाही यूज करू शकत. पाहुणे येणार मग त्यांना कशाला खुश करण्यासाठी आपण बेडशीट घालायची आणि माझ्या बेडशीटनी ते का खुश होतील, बरोबर आहे ना. मी जर कोणाच्या घरी गेले आणि त्यांच्या घरामध्ये त्यांनी नवीन बेडशीट घातली म्हणून मी खुश होणार आहे का? नाही होणार. मग तेव्हा जर मी माझी खुशी जी आहे आत्ताची मारून मी त्यांच्यासाठी म्हणून मी ती पुढे 2-3 महिने ढकलणार आणि त्यानंतर खुश होणार, तर देव काय माहिती काय होईल त्या 2-3 महिन्यांमध्ये, माहिती नाही. म्हणून मग म्हटलं चला आपण आजचा दिवस जगायचा, आज खुश व्हायचं, आपली आजची खुशी किंवा आजचा आनंद उद्यावर ढकलायचा नाही, म्हणून ही बेडशीट पण काढली. ॲक्च्युली हे न काढण्यामागचं कारण हे पण होतं की व्हाईट आहे आणि मग थोडंसं वाटतं ना नवीन नवीन आहे तर ते थोडंसं वाटतं, पण ठीक आहे मी ते चेंज रात्री झोपताना वगैरे चेंज करत राहीन.
पण खूप सुंदर बेडशीट आहे. तुम्हाला जर लिंक पाहिजे असेल तर मला कमेंट मध्ये सांगा, मी कमेंटला तुमच्या रिप्लाय देईन. लिंक ती शोधून ठेवते मी तोपर्यंत, हा जो व्लॉग जातो आहे तोपर्यंत. तर मला या व्लॉगमधून, मी माझ्या प्रत्येक व्लॉगमधून काही ना काही तुम्हाला मेसेज देत असते, तर या व्लॉगमधून हाच एक मेसेज आहे की आपला आनंद पुढे ढकलू नका, की मी या गोष्टीची आनंद 2 महिन्यांनी घेईन किंवा मी नवीन कपडे आणले तर ते 2 महिन्यांनी घेईन. म्हणजे ज्या गोष्टीचा आनंद तुम्ही आज घेऊ शकता त्याचा आनंद पुढे ढकलण्यात काहीच पॉईंट नाही, हे मला समजलं आहे. म्हणूनच ही बेडशीट जी आहे ती मी आज घातली आणि मी नवीन नवीन माझे कपडे पण आता काढायचे ठरवलेत घालायला इथून पुढं. बघूया ते कितपत सक्सेस होतं आहे, कितपत गोष्टी त्या वर्कआउट होतात, पण ठरवलं तरी सध्या आहे. जसं की मी तुम्हाला नॉनव्हेजचं सांगितलं होतं, अजूनपर्यंत मी नॉनव्हेज खाल्लं नाही. काल म्हणजे संडे होता काल, तरीसुद्धा मी छोले भटुरे आणि मागवले होते, बिर्याणी वगैरे नव्हती मागवली. तर असं आहे, बघूया किती दिवस या गोष्टी होत आहेत वर्कआउट. पण मी जितकं होईल तितकं की आज जो आनंद आपण घेऊ शकतो. आता मी हे नाही म्हणू शकत की अरे दिवाळी आहे आणि दिवाळीचा आनंद मी आज फटाके फोडून घेते, हे तर इम्पॉसिबल आहे आणि इलॉजिकल झालं हे बोलणं. म्हणून आज ज्या गोष्टीचा आनंद घेऊ शकतो ती पुढं न ढकलण्यापेक्षा त्याचा आनंद आजच घ्यावा, या मतावर मी पोचलेली आहे. आणि आज का ज्ञान ये था आपके लिए, ते पण तुम्हाला पटतं म्हणून, नाही तर मी फुकटचे सल्ले कोणालाही देत नाही. माझ्या खूप सबस्क्रायबर्सना माझं हे म्हणणं, माझी मतं पटतात, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत असते हे सगळं. ओके गाय, सो हा होता आजचा व्लॉग आहे ना, छोटासा होता. खूप काही असं वेगळं असं मी शेअर नाही केलं तुमच्यासोबत. जे माझं रुटीन लाईफ, नॉर्मल लाईफ होतं तेच तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तुम्हाला काय बघायची इच्छा आहे ते मला सांगा, कारण मी थोडीशी आउट ऑफ आयडियाज चालली आहे असं मला वाटतंय. सो काही आयडियाज असतील व्लॉगिंग रिलेटेड तर मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, मी नक्की त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. एक ग्रूमिंग रिलेटेड कॉन्टेंटचं पण मागणी आहे, डिमांड आहे, त्याला थोडासा मला टाईम द्यायला लागेल, पण लवकरच मी स्वतःला ग्रूम कमी दिवसात कसं करायचं यावर व्हिडिओ घेऊन येते. तो व्लॉग नसेल, तो प्रॉपर बसून असा बनवलेला व्हिडिओ असेल, थोडासा मला टाईम द्यासाठी त्यासाठी. पुन्हा भेटते आता तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.